नमस्कार. आज आपण बोलणार आहोत आपल्या घरातल्या पॉवर बॅकअप सिस्टम्सबद्दल. तंत्रज्ञान आपलं आयुष्य इतकं सोपं करतंय, मग पॉवर बॅकअप जुनाट पद्धतीचा का असावा? या विश्लेषणामध्ये आपण दोन तंत्रज्ञानांमधला मोठा फरक पाहणार आहोत. एक म्हणजे पारंपरिक लेड ॲसिड आणि दुसरं म्हणजे आधुनिक लिथियम. चला तर मग शोधूया. चला, सुरू करण्याआधी एक छोटासा प्रश्न. तुमची जी पॉवर बॅकअप सिस्टीम आहे ती कुठेतरी जुन्या काळात अडकली असं वाटतं का? अनेकदा कसं होतं की जुनं तंत्रज्ञान नकळतपणे आपल्याला त्रास देत असतं, जसं की सततची देखभाल, घरात येणारा एक विचित्र वास किंवा उगाचच अडवलेली जागा. तर मग या दोन सिस्टम्सची कहाणी बघूया. एका बाजूला आहे लेड ॲसिड, म्हणजे ती जुनी पसारा वाढवणारी गोष्ट जी अवजड आहे, गंज निर्माण करते आणि सतत लक्ष मागत असते. आणि दुसऱ्या बाजूला आहे लिथियम, एकदम आजच्या जमान्यासारखं कॉम्पॅक्ट, सुरक्षित आणि सगळ्यात महत्त्वाचं, मेंटेनन्स फ्री. हा फरक फक्त दिसण्यापुरता नाहीये, तर तो थेट आपल्या मनशांती आणि सोयीशी जोडलेला आहे. तर मग आधी आपण त्या पारंपरिक पॉवर बॅकअपचं खरं रूप बघूया. म्हणजे त्या जुन्या अवजड सिस्टमसोबत राहण्याचा अनुभव नेमका कसा असतो हे जरा जवळून पाहूया. लेड ॲसिड बॅटरी म्हणजे नुसता पॉवर बॅकअप नाही हो, ती म्हणजे न संपणारी कामं आहेत. विचार करा, दर सहा महिन्यांनी ते डिस्टिल्ड वॉटर भरायचं, त्यातून येणाऱ्या सल्फ्युरिक ॲसिडच्या धोकादायक वाफेची चिंता करायची आणि त्यासाठी घरातली एक अख्खी खोली अडकून पडते ती वेगळीच. आणि वजन, अहो प्रचंड वजन, शिवाय बसवायला पूर्ण दिवस लागतो. असा अनुभव येतोय का घरात? आता वळूया दुसऱ्या बाजूकडे, आधुनिक पॉवर क्रांतीकडे. आणि ही फक्त एक छोटी सुधारणा नाहीये, तर डिझाईन आणि विचारसरणीमध्ये झालेली एक मोठी क्रांती आहे. पॉवर बॅकअपकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच यामुळे बदलून जातो आणि आयुष्य खरंच सोपं होतं. हा बदल कसा आहे हे सांगायला एक मस्त उदाहरण आहे. हे एक अगदी एखाद्या जुन्या मोठा पसारा असलेल्या डेस्कटॉप कम्प्युटरवरून थेट एका आजच्या काळातल्या स्लीक टॅबलेटवर शिफ्ट होण्यासारखं आहे. एका बाजूला तारांचं जाळं, आवाज, पसारा आणि दुसऱ्या बाजूला एकदम सुटसुटीत, पॉवरफुल आणि वापरायला एकदम सोपं तंत्रज्ञान. बरं, डिझाईन आणि सोय तर झाली, पण सगळ्यात महत्त्वाचं काय तर परफॉर्मन्स. म्हणजे जेव्हा लाईट जाते आणि खरी गरज असते तेव्हा ह्या दोन्ही सिस्टम्स कशा काम करतात. चला, आता यांची थेट तुलनाच करूया. इथे बघा, पॉवर आउटपुटमधला फरक किती मोठा आहे. आधुनिक लिथियम बॅटरी तब्बल तीस किलोवॅटपर्यंतचा लोड आरामात उचलते, तर आपली पारंपरिक लेड ॲसिड सिस्टम फक्त आठ किलोवॅटवर दमते. आता याचा सरळ अर्थ काय, तर लिथियम सिस्टमवर तुम्ही एकाच वेळी घरातले ए सी, लिफ्ट किंवा इतर मोठी उपकरणं चालवू शकता. पण जुन्या सिस्टमवर तुम्हाला विचार करावा लागतो की आता काय चालू ठेवायचं आणि काय बंद.
आणि चार्जिंगच्या वेळेचं काय? आधुनिक लिथियम सिस्टम फक्त तीन तासांत फुल चार्ज, तर लेड ॲसिडला लागतात पाच ते दहा तास. म्हणजे विचार करा, जर तुमच्याकडे सारखी लाईट जात असेल तर लिथियम सिस्टम प्रत्येक वेळी पुढच्या पॉवर कटसाठी लगेच तयार असते. आणि हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, स्विच ओव्हर टाईम. आधुनिक सिस्टम चार मिलीसेकंडपेक्षा कमी वेळात बॅकअपवर शिफ्ट होते. इतक्या कमी वेळात की तुमच्या कम्प्युटरला किंवा वायफाय राउटरला कळतसुद्धा नाही की लाईट गेलीय. म्हणजे तुमचं काम, तुमचं मनोरंजन सगळं काही न थांबता सुरू राहतं. आणि जर तुम्ही सौरोर्जा वापरत असाल तर हा फरक प्रचंड मोठा आहे. बघा, जेव्हा ग्रीडमधनं लाईट जाते तेव्हा लेड ॲसिड सिस्टम ऑफलाईन होते. याचा अर्थ तुमचे सोलर पॅनल वीज बनवणं थांबवतात, म्हणजे ती वीज वाया जाते. पण या उलट आधुनिक लिथियम सिस्टम ऑनलाईनच राहते. त्यामुळे पॉवर कटमध्येही तुम्ही तुमच्याच सौरोर्जेची निर्मिती आणि वापर सुरू ठेवू शकता. किती मोठा फायदा आहे हा! ओके, तर परफॉर्मन्स तर बघितला, पण नुसती कामगिरीच नाही, तर दैनंदिन जीवनातली सोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती हा सुद्धा एक मोठा घटक आहे. या सिस्टमसोबत जगण्याचा अनुभव कसा असतो ते आता पाहूया. आधी लेड ॲसिड सिस्टमची सहा महिन्यांनी येणारी डोकेदुखी बघूया. पाण्याची पातळी तपासा, ते गंजणारे ॲसिड सांभाळा, टर्मिनल स्वच्छ करा, हवा खेळती राहते की नाही ते बघा. खरं सांगा, हे एक कंटाळवाणं आणि धोकादायक काम आहे, नाही का? आणि आता आधुनिक लिथियम सिस्टमची मेंटेनन्स चेकलिस्ट बघूया काय आहे त्यात. अरे, इथे तर काहीच नाहीये, कारण या सिस्टमला कोणत्याही प्रकारच्या देखभालीची गरजच पडत नाही. हा जो आधी आणि नंतरचा फरक आहे ना, तोच सगळं काही सांगून जातो. आता बोलूया आयुष्याबद्दल. आधुनिक लिथियम सिस्टम तब्बल दहा वर्षांपेक्षा जास्त टिकते, तर लेड ॲसिड बॅटरी साधारण चार ते पाच वर्षात बदलावीच लागते. याचा अर्थ सरळ आहे, ही एकदा केलेली गुंतवणूक तुम्हाला पुढच्या अख्ख्या दशकासाठी निश्चिंत करते. जागेच्या आणि वजनाच्या बाबतीत तर चित्र अगदीच स्पष्ट आहे. लेड ॲसिड सिस्टमला एक मोठी स्वतंत्र खोली लागते आणि तिचं वजन इतकं असतं की ती हलवता येत नाही. या उलट आधुनिक लिथियम सिस्टम ती तर एका फ्रीजपेक्षाही कमी जागा घेते आणि वजनालाही खूप हलकी आहे. म्हणजे काय, तर तुमच्या घरात तुम्हाला अधिक मोकळी आणि वापरण्यासारखी जागा मिळते. तर आतापर्यंतच्या या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. आधुनिक तंत्रज्ञानाकडे जाणं हा आता फक्त एक पर्याय उरलेला नाहीये, तर तो तुमच्या घरासाठी आणि तुमच्या जीवनशैलीसाठी एक आवश्यक, एक स्मार्ट अपग्रेड आहे. चला, अंतिम निर्णयासाठी या तक्त्यावर एक शेवटची नजर टाकूया. जास्त पॉवर, दुप्पट आयुष्य, शून्य देखभाल आणि कमीत कमी जागा. प्रत्येक आणि प्रत्येक बाबतीत आधुनिक लिथियम सिस्टीम त्या पारंपरिक लेड ॲसिड सिस्टीमपेक्षा कित्येक पटीने पुढे आहे. हे फक्त आकडे नाहीत, हा तुमच्या सोयीचा आणि तुमच्या मनशांतीचा प्रश्न आहे.
आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न, की अवजड, गंज निर्माण करणाऱ्या आणि कमकुवत जुन्या सिस्टीमवर आपण समाधान का मानावं? जेव्हा एक स्मार्ट, सुरक्षित आणि अधिक शक्तिशाली पर्याय समोर उपलब्ध आहे, तेव्हा त्या जुन्या तंत्रज्ञानाला चिकटून राहण्यात खरंच काही अर्थ आहे का? याचा विचार नक्की करा.